ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या आरक्षण बचाव यात्रेस मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांनी केले गांधी चमन येथे आवाहन. ओबीसी बांधवांसह दलित बांधवांची राहणार मोठी उपस्थिती. सभामंडप आणि स्टेज उभारण्याची जोरदार तयारी सुरू. जालन्यात आज प्रकाश आंबेडकर यांची ओबीसी आरक्षण बचाव यात्रा दाखल होणार आहे. ओबीसींचं आरक्षण वाचलं पाहिजे यासाठी प्रकाश आंबेडकर यांच्या रॅलीचा आजचा तेरावा दिवस आहे. जालन्यात आंबेडकर यांचं सायंकाळी पाच वाजल्यानंतर आगमन होणार आहे. त्यानंतर शहरातल्या मंठा चौफुली ते गांधी चमन मोटर रॅली असणार आहे आणि सायंकाळी सहा वाजता आंबेडकरांची सभा असणार आहे. त्यासाठी ओबीसी बांधवांसह दलित बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं वंचितचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांनी दिनांक सहा मंगळवार रोजी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास गांधी चमन येथे आवाहन केले आहे. आज सकाळपासूनच गांधी चमन येथे सभेची जय्यत तयारी सुरू झालेली असून मंडप डेकोरेशन तसेच स्टेज उभारण्याचे काम जोरदार चालू आहे.
हा, दादा, मला सांगा की आज कशा पद्धतीची तयारी आहे? अ, बाळासाहेबांची सभा रॅली कशा पद्धतीची होणार, कसा प्रतिसाद जो आहे तो मिळू शकेल?
आज तेराव्या दिवशी आरक्षण बचाव यात्रेची जालन्यामध्ये आगमन होणार आहे. साडेचार वाजता जाफराबाद या ठिकाणी, त्यानंतर साडेपाच व सिंदखेड राजा मार्गे साडेसहा ते सात वाजेपर्यंत साहेबाचं जालन्यामध्ये आगमन होणार आहे. आम्ही मोठ्या उत्साहामध्ये हा ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे या मागणीसाठी बाळासाहेब रस्त्यावर उतरलेले आहेत, यात्रा करत आहेत आणि त्या यात्रेचं आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये जालन्यात स्वागत करणार आहोत. सर्व जाती धर्माचे लोक, सर्व ओबीसीचे लोक त्या ठिकाणी त्यांचं उत्साहात स्वागत करणार आहेत. मंठा चौफुली मार्गे ब- छोटा पूल, बडी सडक, आपल्या सॉरी छोटा पूल मार्गे ते मस्तगड महात्मा फुले पुतळा या मार्गे चमनवर येणार आहेत आणि या ठिकाणी त्यांचं जाहीर सभेत रूपांतर होणार आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही तयारी केलेली आहे. तसंच दुसरी गोष्ट मी या ठिकाणी आवाहन करण्यासाठी आलेलो आहे की ओबीसीच्या बांधवांनो, बाहेर निघा आणि या जाहीर सभेला उपस्थित राहा, कारण बाळासाहेब ओबीसीच्या आरक्षणासाठी मैदानात उतरलेले आहेत. तरी मी आपल्याला आग्रहाची विनंती करतो की सायंकाळच्या समयी जाहीर सभेला सर्व ओबीसी बांधव, दलित बांधव, एस सी बांधव, ओबीसी बांधव, मुस्लिम बांधव यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहावं हे आवाहन मी या निमित्ताने करतो. धन्यवाद.
काय नाव आपले?
डेव्हिड घुमारे, जिल्हाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी, जालना.